आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. आम्ही आलो आहोत अंबरनाथ या ठिकाणी. अंबरनाथमधील प्रभाग क्रमांक 44 या ठिकाणी माजी नगरसेवक सुभाष नारायण साळुंके आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णाताई साळुंके यांच्या माध्यमातून आज होलार सोसायटी या ठिकाणी भूमिपूजनचा कार्यक्रम सुरू आहे. आपण पाहतच आहात की या ठिकाणी जी वस्ती आहे या ठिकाणी अनेक प्रभाग 44मध्ये सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची कामं झालेली आहेत, परंतु हा एक भाग शिल्लक राहिला होता. आज त्याही होलार सोसायटीच्या परिसरामध्ये आज सिमेंट कॉन्क्रिटीकरण या कामाचं भूमिपूजन करण्यात येत आहे.
अंबरनाथ पूर्वचे माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या प्रभागातील रस्ते 100% सिमेंट कॉन्क्रीटचे. अंबरनाथ पूर्वमधील वॉर्ड क्रमांक 44 मधील बिल्डिंग सोसायटी, बैठी वसाहत, बंगले या परिसरात बहुतांशी रस्ते या दिलेल्या वचनपूर्तीप्रमाणे सिमेंट कॉन्क्रीट करण्यात आलेत. यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सहकार्यानं विविध शासकीय विभागातून निधी मंजूर करून या सोसायटी तसंच यशवंत सोसायटी, रत्नप्रभा सोसायटीमधील अंतर्गत रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यासाठी जिल्हास्तरीय नगरोत्थान योजनेतून निधी प्राप्त केला आहे. अनेक अडचणींवर मात करीत वर्षभर रखडलेली विकास कामे यामुळे मार्गी लावण्यासाठी साळुंके यांनी अथक प्रयत्न केले. अखेर त्यांच्या कामाला यश मिळालं. 5 ऑक्टोबर 2024 रोजी होलार समाज मंदिर समोरील रस्त्यावर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या आणि होलार सोसायटी अध्यक्ष अरविंद गेजगे, रत्नप्रभाचे अध्यक्ष कथलप्पा खाडे, यशवंतचे अध्यक्ष सुनील सळपे तसंच उपस्थित नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि सर्व सोसायटीच्या सभासदांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी नागरिकांनी कार्यसम्राट नगरसेवक सुभाष साळुंके यांचं कौतुक केलं. प्रभागात उभी केलेली महाराष्ट्रातील नगरपालिका क्षेत्रातील पहिली स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र इमारत, गावदेवी मैदान, राष्ट्रमाता जिजाऊ बालोद्यान अद्ययावत सुशोभीकरण, संपूर्ण रस्ते काँक्रिटीकरण अशी अनेक कामं करण्यासोबतच सामाजिक शैक्षणिक उपक्रम कार्यक्रम राबवण्यात सुभाष साळुंके अग्रेसर आहेत, असं रहिवासी यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि सुभाष साळुंके यांच्या कामाचं कौतुक केलं. स्वतःच्या प्रभागाचा विचार न करता आजूबाजूचे वॉर्ड क्रमांक 45, 34, 35 येथील नागरिकांच्या मागणीनुसार सोयीसुविधा निर्मितीचं काम केलं आहे. नागरिकांना नागरी सुविधा मिळाव्या त्यासाठी काम करीत आहोत. काम कुठलंही असो, सातत्यपूर्ण प्रयत्न करून ते पूर्ण करण्यात साळुंके यांचा मोलाचा वाटा आहे. यावेळी संवाद फाउंडेशन अध्यक्षा सुवर्णा साळुंके, शिवसेना पदाधिकारी विजय जावीरकर, प्रल्हाद भंगाळे, रघुनाथ भोईर, अरुण मांढरे, हरिभाऊ जवणे, राजू आयफळे, प्रकाश भोईर, भाऊ केंगरे, तुळजाराम संगोली, लक्ष्मण आयवळे, योगेश शितोळे, अनिल सुरेश हातेकर, किशोर केंगरे, सुनील देशपांडे, सुनंदा मांढरे, मनीषा मसने, लता यादगिरी, सुप्रिया दुधाणे, सायली गुरव, विमल आयवले, सोजाबाई गेजगे, लता शितोळे, लता केंगरे, शुभांगी कांबळे, सौ जावीरकर तसेच अनेक मान्यवर रहिवासी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेतून होलार सोसायटी येथे समाज मंदिर बांधणं, समाजसेवा सोसायटी येथे समाज मंदिर बांधणं ही कामं मंजूर केली असून अल्पावधीतच या कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे, तसं सुभाष साळुंके यांनी सांगितलं. या सर्व कामाला निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे आभार यावेळेस व्यक्त करण्यात आले.
आमचे नगरसेवक श्री सुभाष साळुंके यांचे अत्यंत आभार मानतो की त्यांनी खरंच त्यांच्या कार्यकाळात आत्तापर्यंत आमच्या संपूर्ण सोसायटीमध्ये हे दोन रस्ते सोडून बाकी सगळे रस्ते कॉन्क्रीटचे केले होते. हे दोनच रस्ते फक्त बाकी होते, त्याचेही त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी हे काम करण्याचं हाती घेतलं, म्हणून त्याचे अत्यंत मी आभारी आहे.
आज या ठिकाणी होलार सोसायटीमध्ये अंतर्गत रस्त्याच्या बाबत आपल्या ह्या भागातले नगरसेवक सुभाष साळुंके आणि त्यांच्या पत्नी यांनी जो रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा कार्यक्रम केला आहे त्याला आमच्याकडनं शुभेच्छा. आणि असं सर्वच रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत लोकांच्या सांगण्याप्रमाणे, हा एकच राहिला होता, तर भविष्यात देखील त्यांच्या हातून अशीच चांगली समाजसेवा घडो याकरता माझ्याकडून दोघा उभयतांना शुभेच्छा. धन्यवाद.
ह्या वार्ड क्रमांक 44मध्ये जे अति कार्यशील जे नगरसेवक आहे सुभाष नारायण साळुंखे यांचं लक्ष बारकाईने असते. रोज सकाळी ते प्रभागामध्ये फिरून कुठे साफसफाई होते का नाही होते या सगळ्या बारीक बारीक गोष्टीची काळजी ते घेत असतात.
नगरसेवक श्री सुभाषजी साळुंके आणि त्यांच्या पत्नी सुवर्णा साळुंके या दोघांच्या अथक प्रयत्नातून एक चांगलं शुभकार्य होत आहे. या रत्नप्रभा, होलार आणि यशवंत या तिन्ही सोसायटीला जोडणारे चार रस्ते जवळजवळ आणि ह्या चारही रस्त्यांचं डांबरीकरण पूर्वी झालेलं होतं. यातून आता ते या ठिकाणी कॉन्क्रीटचे पक्के रस्ते बनणार आहेत.
प्रभाग क्रमांक 44मधील ओला सोसायटी, यशवंत सोसायटी ह्या परिसरातील अंतर्गत रस्ते आहेत. हे रस्ते जिल्हास्तरीय नगरोत्थान योजनेतून मंजूर करून घेतले आणि यासाठी निधी मंजूर करून ह्या रस्त्याचा शुभारंभ करण्याचं काम आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय अशोक भगत यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व सोसायट्यांचे यशवंत सोसायटी, रत्नप्रभा सोसायटी आणि होलार सोसायटीचे अध्यक्ष आहेत यांच्या शुभ हस्ते आणि सोसायटीचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आज ह्या कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. माझ्या वार्डातील 100% रस्ते कॉन्क्रीट करण्याचं वचन मी त्यावेळेस दिलं होतं आणि आता ते काम करण्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. गेले 6 महिने ते 7 महिने ह्या कामाला उशीर झालेला आहे, परंतु हे काम पूर्णत्वास यावं असा प्रयत्न होता. म्हणून नवरात्रीच्या निमित्तानं या विभागातील नागरिकांना एक नवरात्रीची भेट, विकासरूपी भेट देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि अंतर्गत रस्तेसुद्धा कॉन्क्रिटीकरणाचे होतात असा हा प्रयत्न आमचा आहे. आणि तो महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, जे सर्वसामान्यांचे आणि संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, अभ्यासू खासदार यांच्या सहकार्यानं, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सहकार्यानं आज हे रस्त्याचं जो निधी आणण्याचं काम या ठिकाणी झालं आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. मी नागरिकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांच्या मनापासून आज आभार व्यक्त करतो. यापुढे त्यांची साथ आणि सोबत अशी शिवसेनेची आणि आमच्या पाठीशी असावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. ह्या प्रभागातील ओला सोसायटी आहे, ओला समाज सोसायटी आहे. या सोसायटी आणि त्याचबरोबर बाजूच्या प्रभागामध्ये समाजसेवा ही मागासवर्गीय सोसायटी आहे आणि ह्या सोसायटीतील समाज मंदिरं व्हावी आणि चांगल्या पद्धतीचं बहुउद्देशीय समाज मंदिर व्हावं यासाठी हा प्रयत्न होता. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेच्या अंतर्गत निधीतून ह्या दोन्ही समाज मंदिरासाठी निधी आणलेला आहे आणि त्याचंसुद्धा येत्या काही दिवसामध्येच त्याचंसुद्धा भूमिपूजन केलं जाईल. आणि हे भव्यदिव्य असेल, दुमजली असेल, होलार समाजमध्ये दुमजली असेल आणि त्यामध्ये लोकांना विविध कार्यक्रम, उपक्रम असतील, आरोग्य शिबिर असेल, उत्सव असतील, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव यासाठी सुद्धा ते चांगले होतील आणि वर समाजला सुद्धा त्या ठिकाणी वापरता येईल अशा पद्धतीचीच व्यवस्था ह्या इमारतीमध्ये असणार.
कॅमेरामॅन आदित्य आल्हाटसह हरी आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.